लग्न म्हणजे फक्त सोहळा नाही, तर गोंधळ, भावना आणि भन्नाट ट्विस्टचा फुल पॅकेज. नवीन मराठी चित्रपट लग्नाचा शॉट खरंच पाहण्यासारखा आहे का? चला जाणून घेऊया. सध्या चर्चेत असलेल्या नवीन मराठी चित्रपटाचा आढावा, लग्नाचा शॉट.
तू माझी प्रियसी, मी तुझा सोबती.
दिग्दर्शक अक्षय महादेव गोरे यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट हलका फुलका असला तरी नातेसंबंध आणि लग्न संस्थेवर खूपच रिलेटेबल भाष्य करतो. चित्रपटात प्रमुख भूमिकेत आहेत प्रियदर्शिनी इंदलकर आणि अभिजित आमकर, तर सोबत प्रभाकर मोरे आणि अभिजित चव्हाण यांच्याही महत्वाच्या भूमिका आहेत. कथा एका लग्नाभोवती फिरते, पण हे नेहमीसारखं सरळसोट लग्न नाही. लग्न ठरल्यापासून ते प्रत्यक्ष सोहळ्यापर्यंत घडणारे ट्विस्ट, गैरसमज, मजेशीर प्रसंग आणि भावनिक क्षण प्रेक्षकांना सतत गुंतवून ठेवतात. आजच्या पिढीच्या अपेक्षा, कमिटमेंटची भीती आणि नात्यातील वास्तव या सगळ्याला कॉमेडीच्या माध्यमातून दाखवण्यात आलं आहे. प्रियदर्शिनी इंदलकर यांचा नैसर्गिक अभिनय आणि स्क्रीन प्रेझेन्स लक्ष वेधून घेतो, तर अभिजित आमकर यांनी व्यक्तिरेखेला छान ऊर्जा दिली आहे. सपोर्टिंग कास्टने सुद्धा जबरदस्त साथ दिली आहे. संवाद हे या चित्रपटाचं खास बलस्थान आहे. अनेक डायलॉग्स थेट आपल्या आयुष्यातले वाटतात. बॅकग्राऊंड म्युझिक, एडिटिंग आणि पटकथेचा वेग यामुळे चित्रपट कुठेही कंटाळवाणा वाटत नाही. फॅमिली, फ्रेंड्स किंवा कपल्सना पाहण्यासाठी हा एक परफेक्ट एंटरटेनर ठरू शकतो. का पाहावा लग्नाचा शॉट? कारण हा फक्त कॉमेडी चित्रपट नाही, तर तो रिलेशनशिप आणि लग्नाबद्दल हलक्या फुलक्या पण विचार करायला लावणाऱ्या शैलीत बोलतो. अशाच मराठी चित्रपट रिव्ह्यू आणि खास बातम्यांसाठी Mahavruttant चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.